हॅलो, कोण घेणार आहे? दादा बारा वाजता का?
पूर्ण दरवर्षी अं, नमस्ते.
नमस्कार. काय नक्की तुम्ही सगळे जमले तिथं, पाणी पण सोडले.
काय झालंय, नऊ नऊ दहा दहा दिवसाचं रोटेशन आणि आमचं रोटेशन कुठपर्यंत आहे? संगमेश्वरापर्यंत. यांचं पाणी आता ढालेवाडीपर्यंत गेले आमचं पाणी. हे रामजीवाडी धरणाचं हे सर्व ग्रामस्थ आहेत, हे पिंगळेराव साहेब आहेत, पिंगटराव साहेब. आणि आता एवढं सोडले तर पूर्ण नदी पावसाळ्यासारखी वाहते आणि एवढं पाणी राहिलं ह्या धरणामध्ये. आणि शेतकऱ्यांचा पाठीमागं मध्यंतरीच पीक जळालं मधल्या पिरियडमध्ये. डायरेक्ट बंद चालू केलं तर चालूच ठेवते नऊ दिवस आणि नंतर बंद केलं तर डायरेक्ट बंद करते, धारबीर काहीच नाही. मागे शेतकरी तशी वंचित राहते. आणि नऊ दिवसात जेव्हा सोडलं तेव्हा भरण्या चालूच होत्या, मग ते पाणी ओढून घेतलं, नंतर डायरेक्ट नदी कोरडी पडली, नदीला पाणीच नाही. मग त्याच्यातून मध्ये ते धरणाचं हे तुटलं आणि सोडायचं ते तुटलं. मग त्याने तीन ते आता कोणी कोणामुळे तुटलं ते आम्हालाही माहित नाही, ते तुम्हाला माहित असेल कोणी मोडलं किंवा आम्ही काय ती इंगळमधून इकडे येत नाही, पण कोणी सोडलं हे आम्हाला माहित नाही.
ते कोणामुळे तुटलं? हा, म्हणजे आपल्या लोकांनीच सोडलं ना ते. हा, मग आम्हालाही माहित नाही
आम्ही काय इंगळून ऐकलं का, आम्ही इंगळून इथं पाणी सोडायला येत नाही. आणि तुम्ही जे ते तुमच्याकडे चाक असतंय ते तुम्हाला माहित आहे, चाक आमच्या ताब्यात नाहीये, त्यामुळे आम्हाला काय माहित नाहीये.
कोणी, पण ते आपल्या शेतकऱ्यांनी सोडलं ना. साहेब, तुम्ही कोण आहे कोण आहे मला सांगता का? ओळख द्या का?
बातमीदार आहे, बातमीदार.
हा, बा तुम्ही ब- काय संबंध आहे बातमी द्यायचं?
बातमीदार.
काय म्हणजे काय कारण काय?
जे लोकांचं काय म्हणणं आहे ते घेतोय आम्ही. का तुम्हाला अडचण आहे काय?
नाही, अडचण नाही, पण कशासाठी काय बोल, आम्ही काय अन्याय केला का
तुम्हाला नका बोलायचं, नका बोलू ना.
त्यांना आता आमचं एवढंच म्हणणं आहे,
आमचं काय म्हणणं नाही, आम्ही फक्त जे काय घडते ते दाखवतो,
हा, बर बर.
आता आमचं बरं का, आमचं एवढंच म्हणणं आहे, आपलं म्हणजे रामजीवाडी बाजार तलावाचं रोटेशन कुठपर्यंत आहे त्या साहेबांनी ते सांगावं आणि किती वेळा म्हणजे याच्यातून त्यांचं परिपत्रक काय आहे ते बी दाखवावं आम्हाला.
आम्ही काय घडवत नाही.
आमचं एवढंच म्हणणं आहे. आणि पाणी किती दिवस आम्हाला पुरवणार आहेत, किती किती दिवस पाणी पुरवणार आहेत? कारण गेल्या वर्षी असंच झालं, डायरेक्ट असं घाण पाणी तर जनावरांना प्यायला नाही, आम्ही डायरेक्ट टँकरनी पाणी आणलं जनावरांसाठी. मग त्याने आता ते किती दिवस पुरवणार आहेत त्यांनी ते सांगावं. इथं पाटील बिटील सरपंच वगैरे ते आहेत, ते पण उत्तर देतीलच आणि ते त्यांचं उत्तर देतील त्यांनी किती दिवस पाणी आम्हाला पुरवणार आहेत.
तुम्ही माजी सरपंच आहेत ना?
हो, मी माझे सरपंच इंगळून आहेत ना, ते पण बोलतील आणि हे पण बोलतील ना.
आता विद्यमान आहेत की इथं? या ना. काय तुमचं म्हणणं आहे?
आमचं म्हणणं आहे की त्यांनी जे सांगितले चार आवर्तन होणार आहे, ठीक आहे, आमचं म्हणणं नाही, पण आम्हाला जो वीस टक्के साठा ठेवणार आहेत तो मोरीच्या वरपर्यंत पाहिजे, कारण मोरीतून जर पा मोरीच्या खाली पाणी गेलं तर ते पाणी खाली जाऊ शकत नाही. मग पुढे जनावरांची लोकांची सोय कशी काय होणार, याचं फक्त यांनी आम्हाला हे सांगावं.
का कालवा सल्लागार समितीच्या बैठकांना तुम्ही जात असाल ना?
हो, गेले होते मी.
मग काय त्याच्यात ठरलं होतं?
तिथं असंच ठरलं होतं की चार रोटेशन होणार.
शेवटचं रोटेशन कधी?
ते आजचं आहे.
किती तारीख का तारीख सांगा की, आजचं पण तारीख सांगा, म्हणजे मग ते रोटेशन आणि किती वाजेपर्यंत आणि किती दिवस आहेत
ते मॅडम, ते तारख तारखेवर होत नाही. परिस्थिती माग पुढं मागणीवर लोकांचं कधी कधी पाणी पाऊस पडतो, कमी जास्त होऊ शकतं, ते तारखेवर चालत नाही.
तसं कोण मागणी करतंय? आम्ही मागणी करतोय का? पाऊस पडलेला नाहीये या वर्षी, पाऊस पडलेला नाही.
हा मग तारखेवर चालत नाही.
ऐकलं का? कधीपर्यंत?
आम्हाला ते नाही म्हणायचं.
आम्ही मार्च एंडला शेवटचं रोटेशन करतो.
मग चालेल, ठीक आहे, पण हे पाणी कुठपर्यंत जाणार?
मार्च एंडला. मग कधी मार्च एंडिंग?
पाणी आपल्याला शेवटच्या लाभ क्षेत्रात
नाही, कुठपर्यंत जाणार शेवटचं रोटेशन?
गोगरेवाडी
गोगरेवाडी गोगरेवाडी पर्यंत जाणार.
असं आहे का तुमच्या परिपत्रक?
हो मग
आहे ना? मग ते आता यांना दाखवा, ते पण ठरतील.
नाही नाही आम्ही
कालवा सल्लागारला ठरले ना मॅडम, तुम्ही होते ना मीटिंगला.
कालवा सल्लागारला ठरलंय त्याचा विषय नाही, पण त्याच्यावर कसं लेखी पत्र असेल ना.
परिपत्रक त्याचं नसतं, ऐका, परिपत्रक नाही. आपण जी कालवा आमदार अध्यक्ष असताना जी मिटिंग होती ना
आमदार साहेब असतात, तुम्ही
आमदार साहेब आहेत, आम्हाला
त्याचा इतिवृत्त तयार करतो
असतात सगळे, तेच
मान्य आहे, ते सगळं माहिती आहे
आपण,
आपण कार्यवाही करतो.
आम्हाला.
पत्रकार साहेब होते, त्यांना माहिती आहे कालवा सल्लागार.
इतिवृत्त करतो आम्ही, आमच्या सब डिव्हिजनला कळवतो, सब डिव्हिजन डिव्हिजनला कळवतो, डिव्हिजन पुढे तिथून पुढे ते लोकांना कळवतो ते.
साहेब, जर तीन वर्ष झाले आपलं पाण्याला कधीच तोटा आलेला नाही, कोणालाही विचारा, तीन वर्षात कधीच तोटा आलेला नाही आपल्याला पाण्याला.
आणि तुम्ही कधी या विभागीय कार्यालयात या आणि ते बघा, तुम्हाला आम्ही जे त्याच्यापेक्षा आम्ही वेगळं करू शकत नाही. जे ठरलेलं आहे ते ठरलेलं आहे.
पण हे काय तरी
नाही नाही, ठरलेलं मान्य आहे वीस टक्के, पण आम्हाला मोरीच्या वर पाहिजे.
आणि मॅडमनी सांगितलं ना वीस टक्के, मॅडम तोच वर ठेवणार ना मग, तोच नियम आहे.
मोरीच्या वर वीस टक्के गाळाच्या खाली सोडून द्या, गाळाच्या
आहे.
त्याच्या काळात नाही, त्याच्यावरच
खाली. वरच वीस टक्के
नदीला पाणी आणि नदीला ऐकलं का?
त्याच्यावरच ठेवतो. हे बघा, जे ठरलंय ना त्याच्या
नदीला पाणी नदीला पाणी तुम्ही किती दिवस ठेवणार आहे? ऐकलं का हो? नदीला पाणी तुम्ही कधी बंद करणार? कधी पाणी ठेवणार आहेत का? ते डायरेक्ट बंद करून टाकते.
मग आता तुमची मागणी काय?
आमचं म्हणणं आहे हे रोटेशन आहे त्याने आता बंद करावं, कारण ते आमचं का- हे जे जे रोटेशन होतं आमचं, म्हणजे आपा रामजीवाडी पाझर तलावचं हे पूर्ण झालेलं आहे. हे आता रोटेशन होतं संगमेश्वरापर्यंत, हे गेले ढालेवाडीपर्यंत, आणि तिकडची अं, आंबोली आणि गंगाधर, ते गंगाधरचं पाणी काय अजून त्यांनी सोडलं नाही. मग आमचं रोटेशन तिथपर्यंत पलटी झाली नंतर यांनी इकडचं सोडायला पाहिजे, ते सोडलेलं नाही.
बर बर. सल्लागार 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 समितीमध्ये रोटेशन कुठपर्यंत आहे? ते म्हणतात संगमेश्वर म्हणजे इथंच आहे दोन तीन किलोमीटर.
हे बघा, ते ते ऐकून ऐकून घ्या. काय असते, आपण ज्यावेळेस धरण मंजूर होतं ना त्यावेळेस आपलं लाभक्षेत्र ठरलं जातं, ते मोजून मग त्याच्या नॉर्ममध्ये ते बसलं, मग त्याच्यावरती खर्च पडतो. ते लाभक्षेत्र आपलं शिवलीपर्यंत, पण आपण कालवा सल्लागार ठरतं ना त्याच्यामध्ये आपण अख्ख्या लाभक्षेत्रात तिन्ही धरणाचं पाणी सोडतो, बेलसरपर्यंत पण नेतो. बेलसर आहे का कोणत्याच धरणाच्या लाभक्षेत्रात नाही, खानगाव नाही, सुराळे नाही, पण आपण कालवा सल्लागार त्यांना दुसरी कोणतीही व्यवस्था नाही, आपण एक रोटेशन त्यांना पण नेतो.
पाण्याचा सोर्स नाही दुसरा.
त्यांना देतोय, आता देतोय ना, दिलं नाही असं थोडी का?
मग त्यांना नेतो म्हणजे कसं काय नेतो म्हणजे कसं काय, सगळ्यांचं सोडलं तरच जाईल ना, ते एकट्याच्या याच्यावर जात नाही.
दिलंय ना प्रत्येक आता तीन रोटेशन झाले, तिन्ही वेळा दिलंय. अहो हे पाणी गेल्याच्या नंतर पट्टी झाल्याच्या नंतर ते लगेच सोडायला पाहिजे तुम्ही, ते तुम्ही सोडत नाही, ते लेट सोडताय.
नाही,
हे किती लांब जायचंय पाणी?
आता आपण पाणी फक्त लाभक्षेत्रात सोडणार.
आमचं काय म्हणणं आहे, आता ते
रोटेशन आता रोटेशन आहे, मग ते का खाली सोडताय?
चालू कर पाणी.
नाही आता ते रोटेशन होऊन गेले तरी तिथं सोडलं नाही, बंद केलं त्यांनी.
काय करतो आपण रामदेवाडी पहिले सोडतो, खाली गेलं का सोडतो,
पाणी किती पाहिजे
आणि पाणी सोडायचं तरी पावसाळा नदी वाहते, आता सोडलं ते पण बघू शकतो.
ढालेवाडीच्या खाली गेलं का सोडून गंगाधर. मग आता गंगाधर सोडायचं ना आम्हाला.
आज म्हणजे हे रोटेशन खाली गेला पुढे ढालेवाडीपर्यंत आणि मग तुम्ही गंगाधर सोडणार, ते पाणी जर त्याच्यात आलं असतं तर पुढे वाढलं नसतं का?
तिन्ही तिन्ही जोडून जोडून पाणी चाललं तरच खाली
अहो पण ते बरोबर सोडायला पाहिजे, ते हे पोचलं नाही तर ते सोडायला पाहिजे बरोबर, तिकडे पटापट जाईल.
नाही होत तसं. अहो ते हे वरून जात, हे वर सगळ्यात वर आहे, मग नंतर उच्छिले.
नाही नाही आता तिथपर्यंत गेलं होतं ना, मग इकडचं बंद करा, ते दोन सोडून द्या ना.
मग हे संपवायचं का पहिला?
आम्ही आमच्या नियोजनाने व्यवस्थित नियोजन करतोय, कोणालाही पाणी कमी पडणार नाही मॅडम.
एका याच्यावर पाणी, दोन्हीच्या पाणी खाली जातच नाही.
तेच तेच आम्ही तुम्हाला सांगतोय, तरी तुम्ही तेच करताय.
दरवर्षी तेच चाललंय, गेल्या वर्षी का?
तीन दोन तीन वर्ष तुम्हाला कधी पाणी कमी पडलेलं नाहीये.
दरवर्षी
कोणी सांगल, तुम्ही सहकार्य आम्हाला करा, आम्ही तुम्हाला सहकार्य करतोय.
पाणी तुमचं शिल्लक आहे.
नाही. आता थांबा बर का, मी ऐका ना, तुम्हाला यांना काय सांगते, मे पर्यंत, मे अखेरपर्यंत यांनी
पाणी भरपूर शिल्लक आहे.
मेंढ भरलं पाणी पाहिजे.
नदीला धार ठेवायची, नदीला पाणी बंद करायचं नाही असं तुम्ही आश्वासन देताय काय?
आणि नदी कोरडी नाही पडली पाहिजे, नदी कोरडी नाही पडली पाहिजे. हा हा नदी कोरडी नाही.
मेचा विषय नसतो मॅडम, आपण एप्रिल एंड पर्यंत
मी मी येऊन देणार मे पर्यंत.
हे काय तुम्ही बोलताय राव?
आपलं महिनाभर दिलाय वाढून तुम्हाला.
बघितलं का महिनाभर?
आपला हंगाम रब्बी हंगाम असल्यामुळं आपला कालावधी अठ्ठावीस फेब्रुवारी, तरी पण खाचरं आहेत ना, खाचरं आपली रिकामी होत नसल्यामुळं साहेबांनी एक महिना आपल्याला मार्च एंड पर्यंत वाढून दिलेला आहे.
मग आता मे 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 मध्ये काय करायचं लोकांनी?
आपण तरी पण त्यांना एप्रिल एंड करतोय. अजून एक महिना शिवलीपर्यंत आपण पाणी रोटेशन दिलेलं आहे. तिन्ही वर्ष ते आमचं काम झाल्यानंतर तिन्ही वर्ष शिवलीचे लोक कोणी असतील, तीन वर्ष त्यांना आपण
आहे रोल आहे, मग तिथे जाणार.
त्यांचं म्हणणं होऊ दे, त्यांचं म्हणणं काय ते बोलू.
देतोय. शिवलीपर्यंत आपण शेवटचं रोटेशन अठ्ठावीस एप्रिल पर्यंत आपण सोडलेलं आहे. इथून मागं मेचा तुम्हाला स्टॉक डेड स्टॉक असतो पाणी जनावरांसाठी, ते पण आपण दोन तीन फूट आपल्या मोरीच्यावर राहते पाणी, ते तुम्हीच वापरताय, याच्यात काही बदल नसतो.
नाही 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 नाही
मेंढला नदीला पाणी
तेहतीस टक्के मगाशी साठा मोजलाय तेहतीस टक्के, तेहतीस
नदीला पाणी नसेल तर मग लोकांनी काय करायचं? ऐकलं का मी काय म्हणले, मी
पाणी नसेल तर मग उद्या लोकांना जनावर जाणे का धरणात?
टक्के तेहतीस टक्के
तुम्ही आमच्या बरोबर परत चला, मोजून दाखवतो आम्ही.
आम्ही जनावर कुठं आणायची धरणावर इथं?
आम्ही सकाळी मोजून दाखवतो.
काही नियोजन व्यवस्थित आहे साहेब, काही प्रॉब्लेम झालेला नाही, एकदम व्यवस्थित चालू आहे,
कपडे आम्ही
अहो लय
सुरळीत.
तिकडे ऐकत नाही.
फक्त हे बंद करतात, मध्ये यादी येऊन बंद करतात पाणी, त्याचं नुकसान होतो, लॉस होतो पाण्याचा, डबल पाणी सोडावं लागतं.
पाणी आहे साहेब,
आम्ही शुक्रवारी दोनदा बंद केलंय, याचं कोणीच काय बोलायला तयार नाही.
दोनदा बंद केलं तुम्ही, एकदा यांनी गेट तोडलं.
गेट तोडलं, त्याचं नुकसान आपण लगेच तातडीने तीन दिवसात आणलं,
पण कोणी तोडलं, काय तोडलं हे
आता आम्हाला
त्याचं कोणीच बोलायला तयार नाही.
तुम्हाला माहित आहे का? आम्ही आलो का?
तुम्ही सांगा, आता परवा आम्ही बंद केलं, परस्पर सोडलं का नाही?
मग पाण्याचं
तुम्ही पाणी बनवून
आम्हाला माहित पाणी बनवलं.
नुकसान होतं ते.
आम्हाला काय
आम्ही कोणाचं नाव घेणार?
आम्ही काय हे पाणी बनवलं, आम्हाला काय अक्कल नाही का?
आम्हाला काय माहिती, आम्ही रात्री असतोय का इथं? आता येणार
आलं का कोण?
थांबवतोय ना आम्ही.
हे बघा, आम्हाला रोटेशन करायचं, आम्ही तिथं थांबणार आहे.
थांबणार आहे आम्ही.
तुम्ही रोटेशन करा, पण मेंढला नदीला पाणी देणार का?
अहो ठेवणार ना साहेब, आम्ही तेच सांगतोय.
नदीला पाणी पाहिजे.
अहो ठेवणार ना,
सरपंच पाणी राहणार अठ्ठावीस एप्रिल पर्यंत तुम्हाला शेवटचं रोटेशन होणार,
लोक काही जाणार का जनावर? तोपर्यंत लोक काही
ठेवणार म्हणजे ठेवणार,
पाणी राहणार.
धरणात पाणी तुम्ही ठेवलं मोर्चा खाली, पण येऊन लोक येणार का ते
ठेवणार.
मे एंड पर्यंत आम्हाला पाणी पुरवायचं, बाकी आम्हाला माहित नाही.
धरणात पाणी राहणार आहे, काळजी करू नका.
असं आश्वासन द्या, बाकी विषय संपला.
थोडीच पाणी पुरवणार आहे. रब्बी हंगाम अठ्ठावीस
धरणात नाही, नदीला पाणी पाहिजे, नदीला पाणी पाहिजे, नदीला पाणी पाहिजे.
एप्रिल एंड पर्यंत नाही जाऊ शकत, अजिबात नाही. हा पार त्यांच्या समोरही सांगतो, आपला तुम्हाला दोन महिन्याचा हंगाम आम्ही एक्स्ट्रा वाढून दिला, तुमच्या उन्हाळ्याच्या पट्ट्या पण घेत नाही आम्ही.
ऐका ऐका,
रब्बीचा हंगाम आहे, एप्रिल एंड पर्यंत पाणी सोडतोय. असं नाही ना, पाणी एवढं मोठं धरण आहे का ते तुम्हाला पर्यंत
नदीला पाणी नाही मग काय?
अहो ऐका ना, कोणतरी एकाने बोला ना, सगळे नका बोलू, एकाने बोला.
अहो खाली
अरे कालवा करू नका.
तुमच्या म्हणण्याप्रमाणे धाराही ठेवू आपण साखळी, काय अडचण नाही.
मे अखेरपर्यंत धार, मे अखेरपर्यंत धार का?
हे आता शेवटचं रोटेशन, याच्यानंतर तुम्हाला धार तुम्ही ते वापरायचं तुम्हाला जसं पाहिजे, तुम्ही
ते तुम्ही ठरवा आता.
आम्ही काय ठरवायला ठरवायला आलोय इथं?
ठरवा कधी ठेवायचं. हो, पाणी
नाही,
ते ना
ठेवणार ना.
नाही, पाणी सोडणार.
मी अखेरचं जाऊच नका मॅडम, मी अखेरला पिकांना पाणी नाही आपलं, पिकांना पाणी
मे अखेरला जाऊ नका. मग काय करणार मेला लोक? काय करणार मेला?
हे बघा,
नाहीये, मे अखेरला
हो,
अहो मी तुम्हाला
पिकांना
ऐकलं का?
शेवटचं वाक्य सांगतो, आम्ही नियम बाह्य काही करीत नाही आणि करणार नाही.
पाणी नाही. नियमाच्याच चालणार नियमाच्या
मे पर्यंत पाणी पुरणार आहे?
हा, जे ठरलंय त्याप्रमाणेच होईल.
नाही नाही, बरं ठरलंय तुमचं, कुठपर्यंत ठरलंय?
एप्रिल पर्यंत तुम्हाला रोटेशन शिवलीला देणार, विषय नाही.
अहो तुम्ही कालवा सल्लागार होते ना, त्याच्यापेक्षा आम्ही वेगळं करत नाही.
तुम्ही कालवा सल्ला मे पर्यंत पाणी
मला नाही तसं म्हणायचं, मे पर्यंत
आमचं
रोटेशन आहे.
तुम्ही ठेवणार आहेत का पाणी?
आम्ही ती माझ्या सैन्य इतिवृत्त गेलेले, त्याच्या बाहेर आम्ही जात नाही,
जात नाही नियमाच्या बाहेर आम्ही काहीच करत
मग ये मेला पाणी येणारच नाही नदीला.
नियमाच्या बाहेर आम्ही जात नाही. तुम्ही घरी जावा आता. हा, तुम्ही
नदीला नाही, नाही येणार मेला पाणी.
जनावर
जावा.
जाणार ना.
हा बघा, आम्ही तुम्हाला नियम बाह्य आम्ही काही करत नाही,
पाणी बंद करून टाका ना लगेच. नियम आपला रब्बीचा आहे, मेला कुठं पाणी देईल तुम्हाला?
आम्ही नियम बाह्य काही करत नाही. आम्हाला आम्हाला जे ठरलंय ना त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला पाणी शिल्लक ठेव.
ऐकलं, ठीक आहे, तुमचं ठरलं ते ठीक आहे, पण मग समजा पाणी नाही पुरलं तर काय करायचं लोकांनी?
अहो राहणार नाही मॅडम, मागल्या वर्षाचा अनुभव माझा.
धरणाचा काय फायदा? धरणाचा काय फायदा आम्हाला?
जाऊ द्या त्या विषय. ले काय होतंय, फार आठ वाजल्यापासून तुम्हाला बोलून बोलून कटाळा आला, आता वाजले किती?
धरणाचा काय फायदा? नाही ऐका बर का, यांचं म्हणणं काय आहे, एप्रिल पर्यंत आम्ही पाणी सोडणार ठेवणार आणि कुठं धरणात ठेवणार?
अडीच तास झाले.
नदीला मे महिन्यात पाणी नाही, मग मे महिन्यात सोनावळं, शिवली आणि इंगळूनी काय करायचं? धरणावर पाण्याला यायचं, गुरा घेऊन इकडे घेऊन घेऊन यायची का कपडे धुवायला इकडे यायचं?
यांचं काय म्हणणं आहे, कालवा सल्लागार समितीच्या बैठकीत तसा नियम नाहीये सोडायचं पाणी.
मग एक पुरा महिना हो बरोबर झालं, नियम नाही ना तसं ते म्हणते, पण मे करायचं काय?
नाही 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 नाही, ऐकून घ्या.
मे अखेर काय करायचं?
आता माग मागल्या वर्षी जे पाणी आपण ठेवलं होतं ना, बरमसती त्या लेवलला ठेवलं होतं, ते मी इथं बावीस मे मेला मुरुम भरा, कारण त्या वेळेस सुद्धा धार चालू होती. तीस तारखेला इथून घेऊन गेलो तरी धार चालू होती.
हो चालू होत.
याच्यापेक्षा निम्मच पाणी होतं
किती पाणी अजून
कधी
त्यावेळेस.
तुम्हाला काय
कधी कधी मेला
गेल्या वर्षी बंद केलं त्यावेळेस
काम केलं ना आपण, मुरम टाकला.
मेला
मी स्वतः आलेलो मॅडम, आठ दिवस दररोज यायचो इथं.
आम्ही ऐकलं का? आम्ही गेल्या वर्षी सदा सदाशिव मारुती डोळस त्यांच्या बरोबर आमच्या गुरांना पाणी आणत होतो. अख्खं काळं धरणाला अख्खा खाली आहे ना सगळं सगळं असं नुसतं काळं पाणी येत होतं, वास मारत होतं ते पाणी.
दार हे बघा
पाणी प्यायला जनावर प्यायला तर पाहिजे.
जे आपलं कालवा सल्ला ठरले ना, हे शेवटचं रोटेशन आहे मॅडम.
काय आता मला तुम्ही
हे आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत पोहोचल्यावर बंद करणार आहे.
हे बघा, तुम्हाला नियम पेपर
हे संपला विषय. शेवटचं.
अहो कितव्याचा हा विषय
हो
नाही नाही, ठरले होते तेवढे रोटेशन संपले
नाहीये,
हो हो शेवटचं
पण. नाही नाही, संपले ते.
कितव्याचा हा विषय नाही. आम्ही कधी कधी काय करतो,
नाही नाही, हे शेवटचं आहे.
नाही नाही, रोटेशन संपले होते. हे एक्स्ट्रा अतिरिक्त सोडले पाणी साठा दिसतोय म्हणून.
नाही, अतिरिक्त नाही, अतिरिक्त अजिबात नाही.
नाही नाही, भरपूर कालवा सल्लागार समितीला असतो तसं नाही.
अहो खाली तीनच वेळा पाणी गेले, तीनच वेळा पाणी सोडले खाली.
आणि तुम्ही जे म्हणता
काय बोलताय तुम्ही?
अहो लय वेळा गेलाय पाणी, कुठवर
ना, ऐका,
काय तुमच्या
दाबार आहे पाणी गेलाय.
किती वेळा सोडले
लाभ क्षेत्रापर्यंत,
नाही नाही, ऐका
इंग्लंड
तुमच्या लाभ क्षेत्रात सोडले
ना, हंगाम जे वाढवला ना दोन महिना
विचारलं असतं ना की बाबा हे रोटेशन
एकच महिने
आपला हिवाळ्यात
चालू आहे, तेव्हा मग सगळा विषय झाला नसता ना.
वाढवलाय, एकच महिने वाढवलाय मार्च फक्त.
मॅडम, आम्हाला शासनाने
हा, पण आपला
कागदावर
काय ठेवलंय,
हंगाम आहे ना तो
एकच महिना
आम्हाला आमची जबाबदारी आहे का नाही काही?
हिवाळ्यामध्ये कसं होतं, वाचल्या
ना, आम्ही
आम्ही तुम्हाला प्रत्येक
लोक
फेब्रुवारीचा नेला ना आपण, तुम्ही
टाकायला बांधील नाहीये, आम्ही आमच्या
यांचं
नेलाय ना, मग एप्रिलला देतोय ना
नियमात वागतो.
ठीक आहे, नियमात पण लोकांना मग इथं स्थानिक लोक.
पाणी आपण. अजून एक महिना देतो.